जालन्यात बारावी परीक्षेत कॉप्यांचा महापूर, विद्यार्थ्यांसह शिक्षकावर कारवाई. जालना जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रांवर बारावीच्या बोर्ड परीक्षेदरम्यान कॉप्यांचा सुळसुळाट झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणाची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करत सहा पर्यवेक्षकांवर कारवाई केली आहे. अंबड तालुक्यातील जांबुवंत विद्यालय रोहिलागड, प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक विद्यालय शहागड तसेच श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ विद्यालय अंकुशनगर या शाळांमध्ये बारावीच्या परीक्षेदरम्यान कॉपीचा प्रकार उघड झाला होता. काल बारावीच्या पहिल्या पेपरच्या दिवशी अंबडचे उपविभागीय अधिकारी, एस डी एम आणि तहसीलदारांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली होती. या प्रकरणी सहा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर संबंधित तिन्ही परीक्षा केंद्रांवरील सहा पर्यवेक्षकांवर कारवाई करण्यात आली आहे. माध्यमिक शिक्षण विभागाने निलंबनाचे आदेश जारी केले असून याबाबत माध्यमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी माहिती.
तीन केंद्रावर अंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई केलेली आहे आणि सहा शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे.
काय प्रमुख कारण काय सर कारवाईचं?
त्यांच्या वर्गखोलीमध्ये जे उपविभागीय अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि भेटमध्ये विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थ्यांजवळ आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली.
यापुढे देखील अशीच मोहीम शिक्षण विभागाच्या वतीने राबवण्यात येणार आहे का आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छित असेल?
यापुढे अशा प्रकारचा कोणत्या गैरप्रकाराला शिक्षण विभाग आणि जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत. कोणत्या प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारच्या परीक्षासाठी वातावरण तयार करण्यात वातावरणात परीक्षा द्यावी. कोणत्याही विद्यार्थ्यांनी या प्रकार यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्गखोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे, जेणेकरून शिक्षकांवर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही.